शिवाजी विद्यापीठाच्या भूगोल अधिविभागातील M A M S C अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या गायत्री पंढरीनाथ रेळेकर वयवर्ष एकवीस या विद्यार्थिनीनं जीवन संपवल्याची घटना सोमवारी दुपारी उघडकीस आली आहे. गायत्री वसतिगृहातील रूम नंबर चोपन्नमध्ये इतर दोन मैत्रिणींसह राहत होती. ती रक्षाबंधनसाठी आठ ऑगस्टला आपल्या गावी गेली होती. सोमवारी सकाळी ती परत विद्यापीठात परतली, त्यावेळी ती कोणाशी तरी फोनवर बोलत होती. त्यानंतर मात्र तिच्या रूमचा दरवाजा बंदच होता. दुपारी दोनच्या सुमारास त्याच खोलीत राहणारी तिची सहकारी रूमवर आली असता दरवाजा बंद असल्याचं दिसलं. तिनं अनेक वेळा गायत्रीला हाका मारल्या, मात्र अजून आतून प्रतिसाद आला नाही. तिने इतर मैत्रिणींच्या सहाय्यानं दरवाजाच्या वरील बाजूस असलेल्या खिडकीतून रूममध्ये डोकावले असता फॅनला ओढणीनं गळफास घेऊन गायत्रीनं आत्महत्या केल्याचं दिसून आले. तत्काळ विद्यार्थिनी सुरक्षा रक्षकासह वसतिगृह अधीक्षक यांनी खोलीचा दरवाजा उघडला. त्यांनी राजारामपुरी पोलिसांना याची माहिती दिली. मुलीनं जीवन संपवल्याचं समजताच रेळेकर कुटुंब सांगलीहून त्वरित विद्यापीठात आले. त्यावेळी त्यांनी वसतिगृह परिसरात टाहो फोडला. गायत्रीच्या मैत्रिणींनाही अश्रू अनावर झाले. गायत्रीचा मृतदेह शेंडा पार्क इथं शवविच्छेदनासाठी नेले असता तिथं तिच्या नातेवाईकांनी त्याला विरोध केला. गायत्रीच्या वडिलांचं कापडाचं दुकान आहे. तिला चार बहिणी आहेत. सोमवारी अकरा वाजता ती गावाहून विद्यापीठात परतली. तिनं वडिलांना सुखरूप पोहोचल्याचा फोनही केला. मात्र दोनच्या सुमारास मुलीनं आत्महत्या केल्याचा फोन वडिलांना गेल्यानं त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. वसतिगृहात आल्यानंतर आई, वडील व बहिणींनी एकच आक्रोश केल्यानं उपस्थितांचे डोळेही पाणावले. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा.